नमस्कार, मी pratiksha. आज मी बनवणार आहे डब्यासाठी चवळीची भाजी. तर इथे मी स्वच्छ पाण्याने अशी चवळी स्वच्छ धुवून घेते आणि नंतर आपल्याला निवडून घ्यायची चवळी, म्हणजे असं अशा पद्धतीने तोडून घ्यायची. तर चवळी खाण्याने आपल्या शरीराला काय काय फायदे होतात ते आपण बघूया अगोदर. चवळीमध्ये फायबरचा मोठा साठा असतो, ज्यामुळे कोलेस्ट्रॉलचे पातळी कमी करण्यास आणि हृदयविकाराचा धोका म्हणजे झटका आपण म्हणतो त्याला कमी करण्यास मदत होऊ शकते. चवळीमधील फायबर निरोगी पचनास प्रोत्साहन देते व बद्धकोष्ठता कमी करून आतड्यांचे आरोग्य सुधारते. आणि चवळीमध्ये जास्त फायबर असल्यामुळे जास्त चवळीची भाजी खाल्ल्यावर जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे वजन पण नियंत्रित राहतं. चवळीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियमसारखी खनिजे असतात, जी मजबूत आणि निरोगी हाडे राखण्यासाठी फायदेशीर ठरतात. त्यामुळे चवळी खाणं खूप फायदेशीर असतं. नंतर मी सगळी चवळी निवडून घेतली. नंतर कांदा घेतला आहे, लसण ठेचून घेतला आहे, बटाटे घेतले आणि कढीपत्ता. इथे गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये तेल टाकून ठेवले गरम. नंतर तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे टाकून घेते मी. मी काय करते, मसाला डब्यामध्ये मोहरी आणि जिरे मिक्स करून ठेवते. जेव्हा आपल्याला उपवासाचं काही करायचं असेल तेव्हा मी अलग थोडेसे जिरे ठेवून देते. त्यामुळे मी एकदाच मोहरी आणि जिरे टाकून घेतले. त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण टाकले. नंतर कढीपत्ता आणि कांदा ॲड केला आहे. आणि कांदा छान तळून घ्यायचा. बटाटे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तुम्ही टाकू शकता. टोमॅटो पण तुम्ही ॲड करू शकता. इथे मला आवडतात बटाटे ह्या भाजीमध्ये खाण्यासाठी, त्यामुळे मी ॲड केले. तुम्हाला स्किप करायचं असेल तर तुम्ही करू शकता. असं कंपल्सरी नाही आहे की बटाटे टाकलेच पाहिजे, पण बटाट्याने खूप छान चव येते. आणि ते मी मोठा आकाराचा एक बटाटा त्याच्यावरचे साली काढून घेतल्या होत्या, तो मी आता कट करून ठेवला होता, तो मी आता त्या तेलामध्ये ॲड केला आहे. आणि छान असं तळल्यानंतर बटाटा आपल्याला जे चवळी आपण नीट करून घेतली, निवडून घेतली, ती ॲड केल्याचे शेंगा आणि छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं.
त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकली आहे. नंतर एक मोठा चमचा लाल तिखट आणि नंतर शेंगदाण्याचं कूट. तुम्ही यामध्ये तिळाचं कूट, परत डाळव्याचं कूट, परत अजून ते कारळाचं कूट, ते पण कूट तुम्ही ॲड करू शकता. मी ते शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आहे आणि आता ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून ते बटाटे आणि शेंगा आणि नंतर त्यामध्ये बटाटा आणि शेंगा शिजतील अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. आणि आता ही भाजी आपल्याला छान अशी शिजू द्यायची आहे. तरी ते बघूया आपण भाजी शिजली आहे का. मी झाकण झाकून ठेवलेलं होतं तरी ते छान भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि जास्त वेळ नाही, फक्त 10 मिनिटच लागतात ही भाजी शिजण्यासाठी. तर आता मला टिफिनलाच करायची होती भाजी, त्यामुळे मी लगेच आता डब्यामध्ये भरते. आणि झटपट होणारी भाजी आहे. आणि आता सगळीकडे चवळीच्या शेंगा सगळ्या शेतामध्ये आलेल्या आहेत, खेडेगावात तर खूप जास्तीच, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवू शकता. नक्की ट्राय करा तुम्ही पण. Bye bye.